हिंदुत्व आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे, ते आम्ही चालवणार आहे. पुढं सुद्धा ज्यावेळेस धर्मावर खरं संकट येईल त्या टायमाला बघू आम्ही. आम्ही लई नाही बारीत. हा, तुझ्या राजकारणासाठी तू हिंदू हिंदू करणार, मग हिंदू आहेत ना आम्ही, कमून आरक्षण देत नाही? कर ना बलवान धर्म. धर्मच बलवान होणार धर्मातले लोक बलवान झाल्यावर. धर्मातले लोक जर शक्तिशाली झाले तर धर्म शक्तिशाली होणार आहे. लोक कोल मोडून पडले वाकडे तिकडे होऊन, धर्म कस काय मोठा होईल? लोक तर सशक्त पाहिजेत, बलशाली पाहिजेत. दे ना बळ मराठ्यांना. मराठा हिंदू आहे, तो धर्माचा रक्षा करेन ना, सगळ्या नीट बी करेन. तू नुसतं आम्हाला नीटच करायला सांगतो तू. मारा माऱ्या, भांडणं, दंगली. मराठे असले की कशी कुटाकुटी होती यांना माहिती. आता कुठे कुठे होत नाहीत ना, आता त्यांचा त्यांचाच आरडा होतो. संभाजीनगरला कधी झालं मग तिकडे जाऊन आरडा केला त्यांनी नागपूरला. मराठेच लागतेत लोक नीट करायला, मराठ्याशिवाय मजा नाही कशातच. आणि तुम्ही मराठ्याचंच वाटोळं करायला, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या देणं घेणं नाही आलं. आम्ही आमचं बघू काय काय करायचं. मुसलमान जेव्हा खरं ते संकट वाटलं ना आम्हाला, त्या टायमाला आम्ही बघू. अरे मुसलमानापेक्षा बेकार वागायले ती. हे देवेंद्र फडणवीसचे पाहुणे ती कोरटकर, हे त्यो सोलापूरकर घाणशा देतात मासाहेब जिजाऊला, छत्रपती शिवरायांना, धर्मराजे धर्मवीर संभाजीराजेंना. आणि हे भाषा शिकित आम्हाला. आणि ती कबरच काढायचं म्हणते. त्या दलिंदर धावण्याची कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंग्याची. ते दर्पण जाऊन कुंकड पुरीलं होतं कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केलं संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे म्हणून. आता अफजल खानाची शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते ना दे. देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, ह्यो त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, 70-75 वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणतंय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला 2,60,000 रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे आहेत. यांना भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुंतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेल्या माणूस येतो ते दलिंदर, ते कुंकून आलं ते येड्या भोकाच इतक्याला मग काय आला आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या वड्या वगळीत, ते फडणवीसने बाहेर काढलं. मराठ्यांनी शाण्या राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठ्याचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला. धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो. सगळ्या जातीने फडणवीसला वळ केलं, किती गोड बोलून ह्यो कांड करतो.
म्हणजे क्रूर आणि सूड भावनेला वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.
दादा, राज्यामध्ये आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अशा अनेक संघटना आहेत. जातीय या संघटना झालेल्या आहेत. त्यातच आता तुम्ही मराठ्यांच्या ज्या सेवकांची संघटना उभा करताय एका प्रकारे, या संघटनेचे कार्यपद्धती सुद्धा त्या संघटनेप्रमाणे असणार की स्वतंत्र वेगळे असणार?
आम्ही संघटना उभा करतच नाही. पहिला प्रश्न क्लिअर. कारण संघटनेचा उद्देश काय असतो? मराठा एक करणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं. आमचा उद्देश काय? मराठा समाज एक करणं आणि सोडवणं. मराठा समाज एक बी झाला आणि प्रश्न सुटला. आज संघटनेची काय गरज आहे? संघटना फंघटना पक्ष आणि फिक्शन काय समान नाही. काय एक सेवक एवढा मोठा बलाढ्य समाज आहे, 7 करोड. काम कोणाला सांगायचं? अडीअडचणी सांगायचं कोणाला? गोरगरीब. मग एक आम्ही त्यांना सेवक द्यायलो, त्यांचंच लेकरू, त्यांचंच गाव, त्यांच्याच अडचणी सोडून घेण्यासाठी त्यांना नियम तिथं द्यायला लागलो. ते त्यांना अडचणी सांगते ना, आपलं सोडायचा प्रयत्न करू, नाही सुटले तर आंदोलनाच्या माध्यम करू आपण मोठमोठाले. हे आमचा उद्देश आहे. आणि जरी त्याला मराठा सेवक नाव असलं तरी नाव मराठा सेवक आहे, पण काम करणार सगळ्या जाती धर्माचं. हा, हे आमचा त्याच्या मागचा उद्देश. सगळ्या जातीचं काम मराठा सेवक करणार, पण मराठ्यांसाठी हक्काचा एक माणूस त्यांना आधार म्हणून देणं गरजेचं होतं. शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार एक, हे पूर्ण राज्यभर आम्ही उभा करणार. ते मात्र सेवक म्हणूनच, संघटना राजकारण म्हणून नाही, आणि ते कधी होणार नाही. सेवक म्हणून पक्षाचा आणि संघटनेचा माणूस नसणार. जर तो त्याच्यात घुसला तर आम्ही त्याला काढून टाकणार. आणि तशा माणसाने मराठा सेवक म्हणून राहू पण नाही मनानेच, कारण पुढं चालून जर उघडं पडलं पक्षाचा अजेंडा घेऊन मराठा सेवक म्हणून तू आमच्यात घुसला होता तर मराठा समाज तुला पूर्ण संपवून टाकेल राजकीय सामाजिक करिअरमधून. त्याच्यामुळं तशा लोकांनी होऊ पण नाही. मराठ्यांच्या सेवा करण्यासाठी नोकर म्हणून याच्यात मराठा सेवक म्हणून प्रत्येकानं उतरावं.
दादा, तुम्ही आता चर्चेदरम्यान मुंबईला जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे आणि मुंबईला जाण्याबाबत सुद्धा तुम्ही बोललेला आहात, गारगार हवेत तुम्ही जाणार आहात. नेमकी ही तारीख काय असणार आणि केव्हा जाणार?
नाही, ती ठरवू आम्ही अचानकच ठरवू. कारण अचानक धोका देणाऱ्या माणसाला अचानकच तारखे सांगावं लागतं. फडणवीस अचानक धोका देणारा, क्रूर सूड भावनेनं वागणारा माणूस, गोड बोलून सोंग करून मराठ्यांच्या मतावर निवडून आला. त्यांचा जे आनंद आहे ना सगळ्या आमदार मंत्र्यांचा, फक्त मराठ्यांमुळे. भाजपमधले जेवढे आमदार आणि मंत्री आज उड्या हाणतात ना, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे ना, मंत्रिपद मिळाल्याला, आमदारकी मिळाल्याला फक्त मराठ्यांमुळे. त्याच्यावर विरजण टाकायला आम्हाला वेळ नाही लागणार.
फक्त सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसला सांगणं गरजेचं आहे, मराठ्यांच्या मतावर निवडून आलेलो आहेत हे अंतिम सत्य आहे, म्हणून मराठ्यांना आरक्षण द्या असं सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी फडणवीसना सांगावं. या अधिवेशनाच्या आत आमचे गॅजेट ते सगळे लागू करावे, सगळ्या केसेस मागं घ्याव्या. नसता मी चॅलेंज म्हणून तुमच्या पुढे उभा असणार हे लक्षात ठेवा. फडणवीस मॅनेज होणारा नाहीये, फुटणारा नाहीये Manoj Jarange. गरिबाच्या लेकराला शिखरावर न्यायचंय मला. गरिबाच्या लेकराला IPS IS दर्जाचा अधिकारी बनलेला बघायचं, उच्च शिक्षण घेतलेला बघायचं, आमच्या लेकरांनी व्यवसाय टाकलेला बघायचं, त्यांना आयुष्याचं द्यायचंय, पिढ्यांना पारचं मला त्यांना उभा करून द्यायचंय. तात्पुरतं 1-2 दिवसाचं नाही. आमदार निवडून देणं म्हणजे 5 वर्षाचा तात्पुरता झाला, सरपंच देणं 4-5 वर्षाचा झाला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा नगरसेवक केला म्हणजे 4-5 वर्षाचा झाला, नोकरी दिली म्हणजे आयुष्याचा कल्याण झालं. मला हे तात्पुरतं नाही द्यायचं 4-4 2-2 वर्षाचं. त्यांना कायमस्वरूपीचे तालुक्या तालुक्यावर 100-100 200-200 खोल्याचे जर त्यांना हॉस्टेल दिले, वसतिगृह दिले तर गोरगरिबांच्या 2-2 हजार लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं, पिढ्यांना पार टिकणार. त्यांना जर व्यवसाय उभा करून दिले बिना कर्जाचे, बिनव्याजी कर्जाचे म्हणतो आम्ही तुम्हाला, त्याच्या पिढ्यांना पार आयुष्याचं कल्याण झालं, त्याला रोजीरोटी आयुष्याची मिळाली. मुलांना जर शिक्षण, उच्च शिक्षण घेतलं, तो इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, तो आर्किटेक्ट झाला, तो कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, PSI झाला, SP झाला, तहसीलदार झाला, नायब तहसीलदार झाला, तो ग्रामसेवक झाला, तो शिव झाला, तो BDO झाला, असल्या जर अधिकारी झाले तर त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे आणि त्यासाठी मला काम करायचं. ते मिळवण्यासाठी मी फडणवीसांना सुट्टी देणार नाही. आणि मी ते स्वप्न बघतो पिढ्यांना पारचं समाजाला देण्याचं. मी माझ्या पायापुरतं बघणार नाही, माझ्या कुटुंबासाठी बघणार नाही, मला मोठं होण्यासाठी मी बघत नाही. ते समाजानं ओळखलं माझ्या, हे स्वस्वार्थासाठी करत नाही, हे रुपये घेत नाही, हे पद घेत नाही, हे त्याच्यात Manoj Jarange मोडतच नाही, हे माझ्या समाजाला माहिती आहे. म्हणून तर समाज माझ्या मागं. अहो मला शॉर्ट बसलो आज, आम्हाला वाटलं होतं 200-300 लोक येते, अरे हे मंडप मंगल कार्यालयात बसायला जागा मिळत नाही. मायबापा हो मराठ्यांनो, खरंच तुमच्या चरणी नतमस्तक. आणि तुम्ही तुमचं हे योगदान मी वायाला नाही जाऊन देणार. तुमचं योगदान हे जे एकजूट दाखवताना तुमच्या लेकराचं कल्याणच करणार आहे. मी फक्त झुंजतो तुमच्यासाठी. हा, फक्त मला बाहेर येता येत नाही सध्या, कार्यक्रमाला लग्नाला त्याला मला डॉक्टरने आराम करायला सांगितलं, मला चालता येत नाही. मी एका जागेवर बसून तुमच्या लेकराचं कल्याण करेन मराठ्यांना. नाही जरी आलो तरी नाराज होत जाऊ नका. हा, ही विनंती आहे माझी तुम्हाला. पण मला या समाजाला आयुष्याचं द्यायचं. आणि देवेंद्र फडणवीसला सांगतो, मी चॅलेंज म्हणून उभा आहे तुमच्यापुढे. बेमानी करू नका तुम्ही मराठ्यांशी, गद्दारी करू नका. त्यांना आरक्षण द्या, त्यांचा हक्कही देऊ, त्यांचे गॅजेट द्या. तुम्ही जर नाही दिला ना, मी चॅलेंज म्हणून उभा असणार आहे. मी मुंबईची तारीख आता डिक्लेअर करणार नाही, कारण उन्हाचा उकाडा आहे, तिथं हिट असते मुंबईत, मग ते लोक माझे तरफडून ज्या दिवशी डिक्लेअर करील ना त्या दिवशी राज्य लॉक झालेलं असेल.
बरं दादा, एक शेवटचा प्रश्न.
6 जूनला 6 जूनला मराठ्यां.
नागपूर हिंसेनंतर आज देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा नागपूरला गेले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या दरम्यान नागपूरमध्ये जो काही नुकसान झालेलं आहे याची नुकसान भरपाई करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांनी दंगल घडवून आणली त्यांच्याकडून नाही, ज्यांच्याकडून
त्याचं काही खरं नाही, जाऊन तिकडे त्याचं विचार जाऊ नका मला इथून पुढं. मी जसं छगन भुजबळचं विचारून देत नाही तुम्हाला, तसं इथून पुढं हे याच्यावर काही भरोसा नाही.
कुणावर?
हे देवेंद्र फडणवीसवर हे बेरजेच बाहेर सोडून देणार आहे मी याला. खरंच याचे प्रश्न विचारायचं याचं काही खरं नाही. ते जरी नुकसान भरपाई देईन म्हणला ना, काही देणार नाही. मी सांगतो ना तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर.
नाही, आता जे नुकसान जे झालेलं आहे ते दंगा ज्यांनी केला त्यांच्याकडून वसूल केले जाणार आहे आणि जर त्यांनी पैसे दिले नाही तर मग त्यांची प्रॉपर्टी जप्त केली जाणार असं देवेंद्र फडणवीस म्हटले आहे.
त्याच्या गाड्या जप्त केल्या कोरटकरच्या, त्याची प्रॉपर्टी जप्त केली राहुल त्या याची सोलापूरकरांची प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची. त्याला टाकायची पाहुणे तो हे. अरे किती नीच विचाराचा माणूस असावा, किती नीच विचाराचा असावा ना हे देवेंद्र फडणवीसकडे पाहिलं.